ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आलेला आहे. दुसऱ्या रनरची पण एंट्री झालेली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दोन्ही रनर खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तिसऱ्या रनरची पण आता इथे एंट्री झालेली आहे आणि 5 किलोमीटरचा रन यशस्वीरित्या पूर्ण करून आपले सुपर डुपर रनर इथे येत आहेत. सगळ्यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. साताऱ्याच्या मातीतले हे वीर. एक एक रनर आता परत येत आहेत. 5 कॉंग्रॅच्युलेशन. रनरची एंट्री झाली आहे. इथे उपस्थित सर्वच व्हॉलंटियर्सनी खूप जोरदार टाळ्या
करतो.
कुलकर्णी आणि संतोष कणसे यांचं पण योगदान खूप मोलाचं आहे. त्यांचाही इथे सन्मान आणि सत्कार होतोय. सर्व उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आजचा रन ऑर्गनाईज करण्यासाठी या कमिटीने खूप मेहनत घेतलेली आहे आणि अनेक अडचणींचा साताऱ्यामधील रन संस्कृतीला अजूनही मजबूत फाउंडेशन आणि पाया करण्यासाठी नमो रन राजधानी सातारा 2025 नी खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मध्ये बळ भरलं असं महाराजांचं ऋण या निमित्तानं सीट लवकरात लवकर व्यासपीठावर आणून द्या. सर्व विनरचे सत्कार आपल्याला करायचे. श्री संग्रामदादा बर्गे आणि अविनाशजी कदम.
संजय बाबू शिंदे हे आपले सर्वांचे लाडके नेते आहेत, रनर पण आहेत, त्यांचाही सत्कार आपण या रनच्या निमित्ताने घेत आहोत.
विनर्सची लिस्ट लवकरच आपल्याकडे येईल, त्यामुळे ज्यांनी व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी बाळासाहेब खरातांचा सन्मान करावा.
राजकारणाच्या
रेस डायरेक्टर दयानंद घाडगेजी,
जगप्रसिद्ध कॉम्रेड रन 90 किलोमीटरची रन फक्त 6 तासांमध्ये पूर्ण केली.
दयानंद घाडग्यांना विनंती आहे.
मिसेस वैशाली टंगसाळेजी आणि राजेंद्र बर्गेजी या सगळ्यांनी व्यासपीठावर यायचंय. हे सगळे को रेस
शुभास्ते करण्यात यावा अशी मी विनंती करतो. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांचा सन्मान अविनाशजी कदम यांच्या शुभास्ते. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय विक्रमजी पावसकर, सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री धैर्यशील दादा कदम आपण या ठिकाणी उपस्थित. महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे सरचिटणीस आदरणीय श्री रामकृष्णजी वेताळ साहेब यांचा सन्मान श्री लक्ष्मणरावजी कडव यांच्या शुभास्ते व्हावा अशी विकल्प शहा यांच्या शुभास्ते व्हावा अशी विनंती करतो. श्री चिन्मयजी सॉरी विनोदजी कुलकर्णी यांचा सन्मान श्री प्रवीणजी दसके, सन्माननीय श्री जीवनधरजी चव्हाण यांचा होतोय. भाऊसाहेब चिंचकर ठिकाणी सन्मान व्हावा. सुरभिताई चित्रलेखा शरदन्ना काटकर यांचा सन्मान होतोय. सुरभिताई भोसले यांचाही सन्मान या ठिकाणी सन्मान समृद्धी जाधव यांच्या शुभास्ते होतोय. सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्त होणं अपेक्षित आहे. यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला असे आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक
आणि संतोष कणसे यांचं पण योगदान खूप मोलाचं आहे, त्यांचाही इथे सन्मान आणि सत्कार होतोय. सर्व उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
दिलेलं आहे.
रोज सर्वांना फोनवरून आणि विशीच्या माध्यमातून मार्गदर्शन करत होते असे आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. पंखांमध्ये बळ भरलं असं महाराजांचं ऋण या निमित्ताने श्री संग्रामदादा बर्गे आणि
वर्ष पार केल्यानंतर कुठलीही रिटायरमेंट नाही, आपण हेल्थ साठी पळायचंय हा संदेश सुनीताजींनी दिलेला आहे. खूप खूप अभिनंदन. आणि ते bib number 5184 Arun Devkate, bib number 5184, age category 60 and above male,
टाळ्यांची आवश्यकता आहे. विजेत्यांचं नाव घोषित झाल्यानंतर आपण सर्वांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करायचे आहे.
male 60 and above दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे. Sunil Dhanawade, bib number 5015, Sunil Dhanawadeji. Bib, T shirt, bib, medal, breakfast असं सर्वच बक्षीस त्यांनी जिंकलेलं आहे. Age category male 60 and above सर्वच खूप अभिनंदन. त्या इथे हजर आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण संगीताजींचं अभिनंदन करूया. खूप छान टाइम पूर्ण केलेली आहे. खूप खूप अभिनंदन. 40 मिनिटांमध्ये 5 किलोमीटरची रन त्यांनी 50 वर्ष ओलांडून सुद्धा खूप छान कंप्लीट केलेली आहे. ती नाहीये तर आता रनर्सची राजधानी झालेली आहे. अशा पळणाऱ्या जोड्यांनी हे सिद्ध केलेलं आहे. एज कॅटेगरी 51 to 60 मधील पहिलं प्राइज जात आहे नंदा शिंदे. अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केला आहे.
वसंत वसंत पोपळे हे स्वास्थ्य फिटनेस ग्रुपचे सदस्य आहेत. डॉक्टर दयानंद गाडगे यांचे ते चेले आहेत. श्री वसंतराव यांचं मी मनापासून
24 minutes 9 seconds मध्ये अविनाशजींनी ही रेस कंप्लीट केलेली आहे. अविनाशजी
शहरातून कड्या कपारीतून आलेली मुलगी जी अनिवानी पळी सपकाळ म्हणून जांबे भांब्याची मुलगी आहे त्या
सातारा जिल्ह्याचं नाव जागतिक स्तरावर आज त्यांनी नमूद केलेलं आहे. जावडी जोळी रनचे संस्थापक नवनाथ दिघे आणि पूनम दिघे यांनी संपूर्ण परिवाराला रन करण्यासाठी प्रमोट करत आजचा रन केलेला आहे. त्यांचा छोटू पण आज आपल्या बरोबर, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. Age category 31 to 40 या एज कॅटेगरी मधले विनर आहेत Swapnil Kadamji. Swapnil Kadam, congratulation. Second runner up and the first runner up in this age category is Kal.
Sheetal Sapkal, bib number 7275.
त्या शीतलचा मी उल्लेख केला, अडवाणीजीने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतली. ही कड्या कपारातली डोंगर दऱ्यातली कन्या जांभ्याचे शीतलसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि विशेष म्हणजे ही अडवाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होती. दीपकजी ननवरे, आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेलं आहे आणि अनेक आव्हानांना सामोरं जात डोंगर दऱ्यांमध्ये प्रॅक्टिस करत त्यांनी आज रन जिंकलेली आहे. खूप खूप अभिनंदन. आणि आता फिमेल कॅटेगरी मधलं आजच्या स्पर्धेचं त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे आणि केवळ 21 मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 5 किलोमीटरच्या रनला 20-21 मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. 7,000 रुपयाचं कॅश प्राईज, ट्रॉफी आणि इतर बक्षिसांच्या मानकरी साक्षी जडियालजी. हा क्षण ऐतिहासिक क्षण आहे असं आपण असं म्हणू शकतो. 17 मिनिटामध्ये 5 किलोमीटरचा रन केलेला आहे. 3,000 रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी आपल्या सगळ्यांचा अभिमान अनिकेतजी, congratulation.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Abhishek Devkate, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. फक्त 16 मिनिटं आणि 50 सेकंदामध्ये त्यांनी 5 किलोमीटरचा आजचा रन अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. 16 मिनिटं हा वेळ आपण 5 किलोमीटरसाठी इमॅजिन पण करू शकत नाही. इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. 5,000 रुपये ट्रॉफी बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी, खूप खूप अभिनंदन. आजच्या स्पर्धेचं सर्वात शेवटचं बक्षीस आणि मला असं वाटतंय की सर्वात जास्त टाळ्या या बक्षिसाला पडल्या पाहिजेत. फक्त 16 मिनिटं आणि 35 सेकंदामध्ये पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे आणि या बक्षिसाचे मानकरी आहेत चैतन्य रुपारजी. चैतन्य रुपारजी, बीप नंबर 5821. चैतन्य रुपारजी इथे उपस्थित आहेत. जोरदार होऊन जाऊ दे. फक्त 16 35.
अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. अभिनंदन. भारतीय जनता पार्टीचे नेते विजयजी काटवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना विनंती आहे आपल्या सन्मानासाठी आपण व्यासपीठावर यायचे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी डोळ्यात तेल घालून काम केलं असे प्रेसचे प्रेसिडेंट, सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा
मनापासून आभार मानतो, सगळ्या पार्टिसिपंटचे मनापासून आभार मानतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले दोन्ही नेते आदरणीय शिवेंद्र महाराज साहेब, आदरणीय जयाभाऊ हे वेळेत वेळ काढून पूर्ण वेळ उपस्थित राहिले. यांचे आभार मानून, सगळ्या पत्रकार बांधवांचे आभार मानून, उपस्थितांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डायरेक्टर.
राज्यात आणि देशात साजरा होतोय, त्याचाच एक भाग म्हणून नशामुक्ती हे जे ब्रीदवाक्य आपल्याला मोदीजींनी दिले, त्याच्यावरची ही मॅरेथॉन आज उत्साहामध्ये पार पडली आहे. अतिशय सुंदर नियोजन सुनील काटकर तात्या आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्यातले सगळेच, सातारा शहर, जिल्हा आणि सगळेच पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सगळ्यांनी आपापलं सहभाग, आपापला जे काही सहकार्य आहे ते दिल्यामुळं ही रन यशस्वी झाली. मी सर्व स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. जे या रेसमध्ये ज्यांचं बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यांनी नशामुक्तीचं जे आपल्याला या रेसमधनं किंवा या मॅरेथॉनमधनं जे एक मोदीजींनी एक आपल्याला मार्ग दाखवला आहे, तो मार्ग सगळ्यांनी अवलंबावा ही एक सूचना या निमित्तानं करतो. परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचे पंतप्रधान आणि विश्वनेते सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ज्या नेतृत्वाकडून सेवा आणि समर्पण या गोष्टी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता शिकला, त्या मोदीजींचा वाढदिवस आज सेवा पंधरवडा म्हणून साजरा होतो. आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये देशामध्ये विविध सामाजिक उपक्रम होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज नमो युवा रन 2025 युवकांच्या मध्ये नशामुक्तीची प्रेरणा या निमित्तानं यावी म्हणून आयोजित होतोय. आणि आज सातारा शहरामध्ये प्रचंड उत्साहात हजारो स्पर्धकांच्या उपस्थितीमध्ये हे नमो रन 2025 आज पार पडतंय.
आयोजकांनी खास करून सुनील तात्या, चिन्मयजी, त्यांचे सगळे सहकारी, अतुल बाबा, आपले सगळे सहकारी, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे युवा रन यशस्वी करण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. मला वाटते यातून एक नशामुक्तीचा संदेश सातारा शहर आणि सातारा जिल्ह्यामध्ये जाईल आणि सगळे युवक या निमित्तानं एकत्र येऊन सेवा आणि समर्पण या भूमिकेतून समाजासाठी काम करतील, अशा पद्धतीच्या अपेक्षा या निमित्तानं आपण सगळेजण ठेवूया. पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये यश मिळवलंय त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे जे घटक सहभागी झाले, ज्यांच्या ज्यांच्या मदतीनं हे यशस्वी रन झालंय, त्या सगळ्या संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो. इथं आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं यांचंही कौतुक करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.